नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर. मित्रांनो, या दोन योजनांपैकी तुमच्या घरामध्ये कोणी लाभार्थी असेल किंवा तुम्ही स्वतः लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कारण राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले असल्यामुळे राज्य सरकारने या योजनेमध्ये दोन मोठे बदल केले आहे आणि हे दोन मोठे बदल दरमहा मिळणाऱ्या पेन्शन संदर्भात असल्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजनेचे त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे थेट लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी अधिअवधित पोर्टल विकसित करून त्याचे अनावरण केले होते. तर त्यानुसार आता संजय गांधी निराधार योजनेच्या तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना थेट डीबीटी अंतर्गत इथून पुढे दिला जाणार आहे. म्हणजेच या योजनेचा निधी मंजूर झाल्यानंतर जिल्हा वाईज वितरित करण्याऐवजी आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर अर्थात डीबीटीच्या माध्यमातून थेट रक्कम जमा केली जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला वेळेवर दरमहा पेन्शन देण्यासाठी प्रत्येक महिन्याची 5 तारीख निश्चित केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या 15,97,116 तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या 29,62,015 असे एकूण 45,59,131 लाभार्थ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. कारण या पोर्टलमुळे या सर्व लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला वेळेवर आणि थेट बँक खात्यात हे निराधार पेन्शन मिळत राहणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.